भव्य यशस्वी सोहळा – कोरम मॉल येथील फेडी रँकिंग चेस ब्लिट्झ टुर्नामेंटमध्ये गुणवत्तापूर्ण खेळाडू व उत्साही प्रेक्षक सहभागी. इंटरनॅशनल मास्टर्ससह ३०० खेळाडूंचा थरारक फिडे रँकिंग ब्लिट्झ टुर्नामेंटमध्ये सहभागी, टीडीसीएच्या सहकार्याने आयोजन. १३ एप्रिल २०२५ ठाणे येथील प्रीमियर शॉपिंग डेस्टिनेशन असलेल्या कोरम मॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या चेस ब्लिट्झ रँकिंग टुर्नामेंटची रविवारी दिमाखदार सांगता करण्यात आली. अशा प्रकारच्या फेडी रँकिंग चेस ब्लिट्झ टुर्नामेंटचे यशस्वी आयोजन करणारा कोरम मॉल हा देशातील पहिला मॉल ठरला आहे. ठाणे डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या (टीडीसीए) सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या टुर्नामेंटमध्ये जबरदस्त डावपेच आणि रॅपिड फायर गेमप्ले अनुभवायला मिळाला. TDCA, Maharashtra Chess Association, All India Chess Federation आणि फिडे अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या अधिकृत फिडे रेटेड ब्लिट्झ सामन्यांचा समावेश होता. आंतरराष्ट्रीय मास्टर्ससह ३०० खेळाडू उदयोन्मुख खेळाडूंनी या थरारक स्पर्धेत भाग घेत आपले डावपेच आणि क्षणात घेतल्या जाणाऱ्या निर्णयांसह प्रेक्षकांची मने जिंकली. या भव्य टुर्नामेंटमध्ये विविध राज्ये, जिल्हे आणि फेडरेशन्समधील ३०० खेळाडू सहभागी झाले होते व त्यात १३९ फिडे रेटेड खेळाडूंचा समावेश होता. सहभागींमध्ये दोन आंतरराष्ट्रीय मास्टर्स आयएम आणि पाच फिडे मास्टर्स एएफएम व नॉर्वेचे प्रतिनिधित्व करणारे दोन आंतरराष्ट्रीय खेळाडू यांचा समावेश होता. देशभरातील खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्यात गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांतील खेळाडूंचा समावेश होता. या स्पर्धेसाठी १० जिल्ह्यांतून प्रवेशिका आल्या होत्या व त्यात ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, पुणे, नाशिक, सुरत, अहमदनगर, रायगड, पालघर व रत्नागिरी यांचा समावेश होता. International master M Mohammed Nubair Shah Shaikh top seed ठरले व त्यांच्यापाठोपाठ इंटरनॅशनल मास्टर एम तिलक शरद एस दुसरे सीड ठरले. पहिले तीन विजेते FM Jeet Jain champion 40,000 रुपयांचे बक्षीस, डेरे पुष्कर पहिले रनर अप 30,000 रुपयांचे बक्षीस, शाह मिहीर पहिले रनरअप 20,000 रुपयांचे बक्षीस. टुर्नामेंटमध्ये एकूण 2,50,00,000 रुपयांची एकूण बक्षिसे देण्यात आली व त्याशिवाय उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 43 आकर्षक ट्रॉफीजही देण्यात आल्या. सकाळी ९ ते दुपारी ४ वाजेपर्यंत कोरम मॉलचे वातावरण एकाग्रता आणि उत्सुकतेने भरलेले होते. बुद्धिबळ प्रेमी, त्यांचे कुटुंबीय, उत्सुक प्रेक्षकवर्ग यांनी एकत्र येत पटावरच्या या युद्धाचा आनंद घेतला. सर्व उपस्थितांसाठी हा दिवस अविस्मरणीय ठरला. अशा प्रकारची जबरदस्त गुणवत्ता व पॅशन एकाच छताखाली पाहायला मिळणं खऱ्या अर्थानं प्रेरणादायी होतं. कोरम मॉल हे केवळ शॉपिंग डेस्टिनेशन नाही, तर हा एक सामाजिक, सांस्कृतिक आणि स्पर्धात्मक प्लॅटफॉर्म आहे. या टुर्नामेंटसह आमची ठाण्यातील नागरिकांसाठी उत्सुकतापूर्ण आयोजन करण्याची बांधिलकी अधोरेखित झाली आहे, असे कोरम मॉलच्या रिटेल विभागाचे वरिष्ठ उपाध्यक्ष देवा ज्योतुला म्हणाले. बुद्धी, वेग आणि सामाजिकता यांचे प्रतीक असलेला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केलेल्या सहकार्याबद्दल कोरम मॉल सर्व सहभागी, अधिकारी व प्रेक्षकांचा आभारी आहे.
इतकं फार बरं वाटलं आणि आता आपल्या ठाण्यातलीच नव्हे तर मुंबईतले देखील इथे प्लेयर्स आलेले आहेत आणि लहान लहान मुलं आहेत, 10 वर्षाची आहेत, 15 वर्षाची आहेत आणि त्यांचा खेळ पाहून मी एकदम खुश झालो आणि त्यांचा खेळ खरोखरच वाखाणण्यासारखा, म्हणजे त्यांचं कौतुक करण्यासारखा आहे. लहान मुलं देखील इतकी सुंदर खेळत आहेत की असं वाटतं की त्यांच्याकडे बघितल्यानंतर ते उद्याचे ग्रँडमास्टर आहेत आणि त्यांच्या खेळामध्ये इतकी सहजता होती. आज हा ब्लिट्स म्हणजे फक्त 3 मिनिटाचा खेळ आहे. या 3 मिनिटाच्या खेळामध्ये देखील त्यांचं कौशल्य पाहून मी खरोखरच खुश झालो. स्वतः मी या वयात उतरलो आहे. त्याला म्हणतात खेळाला वय नसतं आणि हौशीला मोल नसतं, त्याचप्रमाणे मी या देखील खेळात उतरलेलो आहे. माझे देखील खेळ चाललं आहे. शेवटी मी या सगळ्यांना असं सांगतो, खेळाच्या जीवनात हार जीतही चालेल, तर वर्षाव कधी सुगनांचा तर कधी वाईट वाटतं, पण अशा वेळेला ज्यांना यश मिळणार आहे आणि यश मिळालेलं आहे त्यांनी तर ते तर कौतुकास पात्र आहेतच, पण ज्यांना यश मिळालं नाही त्यांनी पराभूत होता कामा नये, त्यांनी त्यांच्या मनात शल्य असता कामा नये, त्यांनी देखील हिरिरीने भाग घेऊन प्रॅक्टिस करून practice makes a man perfect अशा या खेळामध्ये आपल्या बुद्धीचं कौशल्य पणाला लागतं. त्यामुळे मी असं म्हणतो की सर्व पालकांनी या आपल्या पाल्यांना म्हणजे आपल्या मुलांना अशा प्रकारच्या खेळामध्ये सहभाग घेण्यासाठी प्रवृत्त करावं आणि खेळास लावावं, कारण आम्हाला भारताचे ग्रँड मास्टर्स पाहिजेत. आणि एवढंच बोलतो. आणि मी देखील यात प्लेअर आहे. कोरम मॉलनी ही जागा दिली आणि या जागा देऊन इतकी सोय इतकी केलेली आहे की या सोयीमध्ये कुठेही आमचे हाल होत नाही आहेत. जे खेळाडू आहेत, जे प्लेयर्स म्हणून मुलं उतरलेली आहेत, मुली उतरलेल्या आहेत, त्यांचे पालक उतरलेले आहेत, पालक देखील खेळत आहेत. अशा वेळेला असं वाटतं की त्यांची जी सुविधा त्यांनी दिलेली आहे त्या सुविधा खरोखरच चांगल्या सुविधा दिल्यात इतरांपेक्षा. आणि AC hall आहे, त्याचप्रमाणे पाण्याची सोय आहे, आजूबाजूला स्टॉल्स आहेत, म्हणजे भूक लागली तर लगेच ताबडतोब खाता येत आहे. आराम करायला देखील पालकांना वेगळा कक्ष आहे, त्या कक्षेमध्ये ते आराम करतात आणि प्लेयर्सना देखील अगदी सोयीची जागा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांना गैरसोय होईल असं वाटत नाहीये.
तुम्हाला असं वाटतं का कोरमने अशा ऍक्टिव्हिटी चालू ठेवाव्या वेगवेगळ्या?
कोरमने अशा प्रकारची ऍक्टिव्हिटी चालू ठेवावी आणि कोरमनी अशा प्रकारचं करावं असं म्हणून मी एक खेळाडू म्हणून त्या कोरम मॉलचं देखील मी आभार मानतो, कारण की या सगळ्या कोरम मॉलमध्ये त्यांनी इतकी सोय चांगली केली आहे आणि पद्धतशीरपणे केली. आमच्यासाठी मॉल देखील त्यांनी लवकर उघडला, त्यामुळे खरोखर त्यांचं कौतुक करायचं आहे आणि आभार देखील मानायचे.